आज Jejuri येथे मात्र एक धक्कादायक प्रकार पाहायला भेटला. ते म्हणजे पूर्वेकडील पायरी मार्गावर मात्र भाविकांना दर्शनासाठी आणलेल्या शर्यतीचे दोन बैल उधळल्याने तीन भाविक जखमी झाले आहेत. रविवारी सकाळची ही धक्कादायक घटना असून सुदैवाने पायरी मार्गावर लहान मुले नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. खंडोबा गडावर शर्यतीचे बैल आणि घोडे आणण्यास बंदी असतानाही हा धक्कादायक प्रकार घडला. रविवार असल्याने खंडोबा गडावर जाणाऱ्या भाविकांची गर्दी झाली होती. सकाळी 11च्या सुमारास आंबेगाव येथील भाविकांनी दोन शर्यतीचे बैल खंडोबा देवाच्या दर्शनासाठी आणले होते. ते पहिल्या पायरीला दर्शन घेण्याऐवजी या भाविकांनी हे बैल पायरी मार्गावरील वर चढवत नेले. अर्ध्या वाटेत गेले असता दोन्ही बैल अचानक उधळले आणि पायऱ्यावरील खाली पळत सुटले. काही कळण्याच्या आतच वेगात बैल पायरी मार्गावरून पळू लागल्याने भाविकासह आजूबाजूला दुकानदारामध्ये घबराट देखील निर्माण झाली होती. सध्या याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील होत आहे.